तुकाराम कोळेकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
पाणी वाटप. ओ धोबी पंकज पवार, गोविंद तात्या पवार चुलते बसल्या, काकांचा पुतण्या हा पंकज पवार, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाचा पैलवान.
वैभव पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, रमेश इंगवले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
राहुल कुंभारकर लालपट्टी बांधा, आखाड्याजवळ या पटकन.
65 किलो तयारी लागा पैलवान, 65 किलो.
गुलाब अहमदनगर निळीपट्टी आखाड्याजवळ यायचे, पट्ट्या बांधून तयार राहा.
बाय आणि विजय पैलवान तयारी लागा.
वा चपळता आहेत ना, डोळ्यांचं पारणच फेडतात हो उपस्थित. आज खरा आनंद आहे, म्हणून आनंदाच्या डोही आनंद तरंग असे निर्माण होतात. मैदान काय देत असतं किंवा कुस्ती स्पर्धा काय देत असते, तर माणसातला माणूस शोधत, माणसातला माणूस आणि क्रांतिकारी विचारांची शिदोरी याच मैदानातून कुस्तीच्या आखाड्यातून मिळत असते. प्रत्येकाला वाटतं आपल्या घरातही एखादा असं असावं, परंतु आता काळ बदलला आहे आणि प्रपंच चालवणं आईवडिलांनाही खूप कष्टाचं आहे. कारण पैलवानकी करणं पूर्वी दंडक असायचा, मात्र समजा 3 भाव असतील, 2 असतील, 4 असतील, एकानं मात्र पैलवानकीच करायची आणि बाकीच्या भावांना त्या पैलवान भावाच्या पाठीशी भरभक्कमपणे उभं राहायचं, कंपल्सरीच असायचं. पैलवानकीच झाली पाहिजे, कोणावरती हात उगारण्यासाठी नाही, तर उगारलेला हात वर्षावर पकडता आला पाहिजे. बरोबर का नाही? उगारलेला हात वरच्यावरती पकडता आला पाहिजे यासाठी, कारण म्हणून शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर संपत्ती अत्यंत महत्वाचे, म्हणून सुजान आणि बलवान, कारण समाजाचं प्रबल नेतृत्व केलं बलवंतानं. याच पुण्यनगरीमध्ये लहुजी साळवे वस्तादांनी क्रांतिकारी पैलवान निर्माण करणारी तालीम निर्माण केली.
निकाल
ब्रिटिश सत्तेविरुद्ध दंड थोपटले आद्य क्रांतीवीर उमाजी नायकानं.
भारंदाज परत
याच पुण्यातून आव्हानं उठली आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचेही गुरु होते लहुजी साळवे वस्ताद. आणि स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. ब्रिटिश सत्तेला ठणकावून सांगणारे लहुजी साळव्यांच्या तालीमीत तयार झाले. महात्मा फुलेंना ज्ञानदानाचं कार्य चालू असताना महात्मा फुलेंनाही पाठबळ देण्याचं काम मर्द पैलवानांना केलं. त्यांच्या पाठीशी तालीम अख्खी उभी राहिली सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंच्या पाठीशी. हे सत्य याच पुण्यात आपल्या घडलेलं आहे, याच पुण्यातून निर्माण झालं. पुणे तिथे काय येऊ नये, जे पुण्यात पिकतं अख्ख्या जगात विकलं जातं, हे तयार झाली. पुणे सुरुवात करतं. म्हणून कुस्तीची पंढरी जरी कोल्हापूर असेल तर कुस्तीचा नाद, कुस्तीचा छंद अखंड पुणे जिल्ह्यानं राबवला.
आणि पहिला हाफ समाप्त, 0-6.
कोणताही पैलवान असू द्या, तो जर लढणारा तरबेज पैलवान असेल, जिंकणारा त्याच्या पाठीशी महाबली सतपाल, पद्मश्री सतपाल, अर्जुनवीर सतपाल याही पैलवानाचा यथोचित सन्मान करणारा आपला पुणे जिल्हा आहे. आणि म्हणून या पुण्यातल्या सुपुत्रानं, हांडेवाडीच्या सुपुत्रानं, प्रमोद नाना भानगिरेंना हे मोठं धाडस केलं
विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ.
आणि एक वेगळ्या उंचीवरती ही स्पर्धा, भव्य दिव्य बक्षीस असलेली सेना केसरी स्पर्धा कशी भरवायचा असं दिशा देण्याचं काम प्रमोद नाना भानगिरे यांना केलेलं आहे.
परत दुहेरी पटाला लागलेला आहे अतुल चेचर आणि
दिशा देण्याचं काम. आणि म्हणून उद्याचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. कोण होणार गदेचा मानकरी, कोण होणार बुलेटचा मानकरी आणि कोण होणार 5 लाखाचा मालक.
परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ.
5 लाख पहिला नंबर. हे स्वराज प्रत्यक्ष पाहण्यात आणि मोबाईलवर पाहण्यात, आता ज्यांना शक्य नाही ते मोबाईलवर पाहतायत, टीव्हीवर पाहतायत, त्यांचंही स्वागत आहे. ती मंडळी कुस्तीवर प्रेम आहे म्हणून आपल्या मोबाईलवरती घरी पाहणारी मंडळी आहेत, बरीच आहेत, पण प्रत्यक्ष बऱ्याच लोकांना आपला मेसेज जाऊ द्या. उद्याचं मैदान आपल्याला सर्वांना मिळून आपल्या या पुणे जिल्ह्याची ही कुस्ती स्पर्धा आहे. जवळच्या परिसरातील लोकांना सांगा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवा. कुस्ती चलो हंडीवाडी, चलो सेना केसरी मैदानाला, हा संदेश जाऊ द्या, बरोबर ना? तर आणि तरच आपल्याला सर्वांनी मिळून हे कार्य करायचंय. म्हणून साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. सर्वांनी मिळून हे राष्ट्रकार्य आपल्याला करायचंय. आणि कारण
विसलकडे लक्ष द्या पैलवान, विसलकडे लक्ष पाहिजे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपल्या पैलवानांचं कौतुक करण्यासाठी येत आहेत.
गाफील राहिलात तुम्ही.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, अनेक मंत्री महोदय, अनेक आमदार, अनेक नगरसेवक, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यामुळं पैलवानांच्या पाठीशी आपण सर्वांनी मिळून उद्या कौतुक करण्यासाठी हा संदेश सगळीकडे जाऊ द्या. तुफानी कुस्ती होणार. आता लगेच सगळीकडे मेसेज जातोय. त्यामुळं आपल्यातून एक पुण्याचं काम करायचंय.
या कुस्तीनंतर धवलसिंह चव्हाण धाराशिव तांबड्या पट्टीमध्ये आणि ओंकार निगडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
फक्त प्रत्येकानं आपल्या मित्राला, शेजाऱ्याला सांगितलं तरी उद्या हाऊसफुल हे स्टेडियम झालं पाहिजे. कारण ही स्पर्धा मंडळी आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही. तब्बल 31 लाखाची बक्षिसांची लयलोट आहे. 31 लाख रेकॉर्ड ब्रेक आहे. एवढं दिव्य कार्य एक पैलवान करू शकतो. सुभेदार तालमीचे पैलवान प्रमोद नाना भानगिरे. म्हणून करायचं. अनेक दिवस त्यांच्या डोक्यात हे खेळत होतं, भरवायची स्पर्धा तर भव्य दिव्यच भरवायची. त्यामुळं आता बैलगाडाला बघा ना, आता आपला शेतकरी राजाही खुश आहे, बरोबर का नाही? ते चालू झालं आपल्या नशिबानं, शेतकरी राजा खुश झाला आणि बैलगाडा शर्यतीलाही आता चांगलं महत्व मिळत गेलं. गावोगावच्या शर्यती पुन्हा सुरू झाल्या आणि परत एकदा महाराष्ट्र हा, कारण जागृतीचा अग्नी कधी विजू देता कामा नये. समाज जागृत राहिला पाहिजे. काहीतरी स्पर्धेचा युग आहे, स्पर्धा झाली पाहिजे, चोरस निर्माण व्हावी. आणि पंकज पवार लातूरचे पैलवान विजयी. चला, राहुल कुंभारकर पहिला पुकार, फास्ट चला लवकर. गुलाब ब्राह्मण अहमदनगर निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये.
पट्ट्या बांधल्या नाहीत का अजून? पट्ट्या बांधा, तिथं जवळ आहेत, नसल्या तर सांगा, लगेच पट्ट्या दिल्या जातील. आहे का पट्टी तिकडं? पाटील, धनावली पाटील, पट्ट्या द्या तिकडं. आहेत ना? आणि जाताना सोडा पट्ट्या, म्हणजे कुठेही जाणार नाहीत. तिथं बसलेल्यांनी.